ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. कालच्या क्लिपमध्ये आपण सद्गुरू बाबा महाराजांच्या गुरुमुखातून जे शब्द येत होते ते आप्पा ऐकत होते, त्याचा पुढचा भाग आज आपण ऐकूया. गुरुमुखातून मोटकच बाहेर पडणार, पण शिष्याच्या हृदयात नित्य सिद्धच असलेलं हे ज्ञान आणखी कसं आहे बाबा महाराज सांगू लागले. अहो, या ज्ञानाचा विशेष हा की इतर वैषयिक सुखासारखा याचा आनंद अनुभव घेऊन विटत नाही. कितीही आस्वाद घ्या, याची गोडी कणानीही कमी होणार नाही. गोडी कमी होत नाही तसं हे ज्ञानही कमी होत नाही, संपत नाही. बरं, ठेवून ठेवून विटेल म्हणता तर तेही नाही, वरी विटेही ना. अक्षय, अव्यय आणि आनंदमय अशी ही राजविद्या आपल्याला सद्गुरु कृपेनं लाभली आहे. आता तिचाच अभ्यास करा. सोहम सोहम सोहम. बोलता बोलता बाबा महाराज भजनात तल्लीन झाले. सद्गुरुमुखीची वचनं काना मनाची मिळणी करून जीवाभावानं श्रवण करत असलेल्या आप्पांचीही भावसमाधी लागली आणि नाना मामा हा सुख सोहळा देखून आनंदाच्या लाटेवर तरंगू लागले. सर्वच स्वानंदात रंगून गेले. असा थोडा वेळ गेला आणि आप्पांची भावसमाधी उतरली. सोहम वृत्ती उसरली, ओसरली आणि देहबुद्धी जागृत झाली. आनंदाच्या आकाशात विहार करणारं मन पृथ्वीवर येऊन उभं राहिलं. आपण पुन्हा पूर्वस्थितीतच आलो म्हणून आप्पा खट्टू झाले. त्यांना वाईट वाटलं. ते स्पर्शाबरोबर होणारे परिवर्तन, ते दृक्पातासरशी होणारं आत्मज्ञान, ते दैवी स्थित्यंतर यातलं आपल्या बाबतीत काहीच कसं घडलं नाही? थोडा वेळ आनंद झाला खरा, देहभाव विसरला होता खरा, पण ती अनुभूती लगेच कशी नाहीशी झाली?
आप्पांना या विचारानं चैन पडेना. ह्याचं कारण विचारायचं कुणाला? गुरुनाच ना. अखेर त्यांनी मनाचा हिय्या करूनच विचारलं. म्हणाले, महाराज, आत्तापर्यंत जे वाचलं ते आज अनुभवाला कसं आलं नाही? काय वाचलं? सद्गुरूंनी विचारलं. संत म्हणतात की सद्गुरू आपल्या शिष्याच्या तात्काळ आपल्यासारखं आपल्या शिष्याला करतात, सद्गुरुपदी नेऊन बसवतात. परीस लोहाचं सोनं करतो, पण सद्गुरु कृपेचा परीस शिष्याला परीसच करतो. हे जर खरं असेल तर मला तसा अनुभव का आला नाही? अप्पाने विचारले. बाबा महाराज किंचित हसले. जरा वेळ स्तब्ध बसून म्हणाले, तुम्ही म्हणता तसे तात्काळ मुक्त होणारे मुमुक्षू फार थोडे आहेत. अशा व्यक्ती जवळजवळ सिद्धावस्थेला आधीच पोहोचलेल्या असतात. माऊलींना 18व्या अध्यायात म्हटल्याप्रमाणे कानावचनाची ये भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊन या उठी, कवणी एकू जो, किंवा तरी हेची आत्मसिद्धी, जो कोणी भाग्यनिधी, श्री गुरु कृपा लब्धी काळी पावे. तैसे ज्या कोणासी दैवे गुरुवाक्य श्रवणाची सवे, द्वैत गिळवणी विसंबे आपण या वृत्ती. अशी तत्क्षणीच पूर्ण बोधावर येणारी माणसं अपवादात्मक आहेत. ती अवतारी असतात. त्यांची उदाहरणं आपल्यासाठी नाहीत. आपल्याला झटून अभ्यास केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न करायचं म्हणजे काय करायचं महाराज? अप्पाने विचारलं. आता तुम्हाला दाखवलं तसं सोहम भजन करायचं, मनाची लय साधायची. महाराज, मला येईल ना? यायलाच हवं. हे बघा रामभाऊ, हळूहळू सर्व होईल. धीर धरायला पाहिजे. अहो, आपण दुधाला विरजण लावतो. विरजण लावल्यावर लगेच का त्याचं दही होतं? नाही ना. बरं, ते दही होत नाही, मग दूध तरी राहते का?
तसेच आहे. हे परिवर्तन व्हावं म्हणून दुधात दही घातलंय. योग्य वेळी आपोआप त्याचा परिणाम दिसून येईल. तुकाराम महाराज म्हणतात, इथे चालत नाही तातडी, प्राप्त काळ घडी आल्यावर सर्व घडतं. सूर्योदय झाल्यावर लगेच काही दुपार होत नाही. बरं, तुम्हाला अनुभव आला नाही असं नाही, थोडा वेळ तल्लीन झाला होतात ना? हो, होय होय. मग आता त्या थोडा वेळ आलेल्या अनुभवाचाच ध्यास घ्यायचा. सोहम, तो मी, ते चिरंतन सच्चित आनंदमय असलेलं तत्व तेच मी, या भावाचा नित्य अभ्यास करायचा. म्हणजे आपोआप पूर्ण स्थितीचा अनुभव येईल. आप्पा आणि मामा बाबा महाराजांचा निरोप घेऊन निघाले तेव्हा महाराजांनी आप्पांना पुन्हा जवळ बोलावलं. त्यांना थोपटल्यासारखं करून म्हटलं, मनात विकल्प नको, इथे स्वतःचा उद्धार स्वतःच करायचा असतो, आपणच कष्ट करायचे. काय लक्षात ठेवायचं? जितकी भक्ती तितकी प्राप्ती. अनुभव हवा ना, मग अभ्यास हवा. अभ्यास, अभ्यास, अभ्यास. इतकं म्हणून महाराज थांबले. या ठिकाणी पाचवा भाग पूर्ण होत आहे. उद्याच्या 20व्या क्लिपमध्ये त्या पुढचं सहावे प्रकरण सुरू होईल. धन्यवाद. हरिओम तत्सत.